नमस्कार भाऊ बहिणींनो, मग पोत काढत जातो आपलं पण आता टाकलंय पोत काढवतोय. वर नेतोय पाऊस भाऊ बहिणींनो, खाली होतंय वल. मग अशी पो पोत पलट मार पोताचे दोन आता पोत टाकलंय. आता समजा समजा एक टाका जातो पोत भाऊ बहिणींनो. लागतंय करायला नाही काम केलं काय भाऊ बहिणींनो, खायचं काय. वरनं पाऊस चालू आहे, खालनं दिसतंय अंग समज वल होतंय वल. त्यातला बूट होता माझ्या भाऊ बहिणींनो, पण काय बूट फाटला. एखादा बूट नाव घ्यावं लागेल पायात घालायला.
भाऊ बहिणी त्यांना दिली पार्टी भरून. आता हे समजा एकाच माल करतो भाऊ बहिणींना.
माणसं त्याच्यामुळे जगते. तुम्ही क- कशा जगायचा? कला करून काय ते कला कलेला महत्व आहे तुमच्या. कला केली तर तुम्ही जगताय, तुम्ही नाही कला केला तुम्हाला कोणी विचारते? आज जगात कलेला महत्व आहे होय. कलेला महत्व आहे, कलेला. माणसाने ती जाऊ कुठं फिरायचं, काय करायचं, काय करायचं, गावात चाललंय नाही व्हिडिओ बनवायचं, टाकायचं. त्याला काय खर्च आहे का? फुकटचा पाकट आहे तर पैसे त्याला काय तुमचा खर्च आहे का? बॅलन्स मारलेला असतो ते असा नसता असतो.
काय होतं, आपण व्हिडिओ बघतो का नाही लोकांचं, ते आपलं ते बॅलन्स बघतो का, त्याचे पैसे मिळतात माणसाला. तसं विषय.
मोबाईल.
भाऊ नका सकाळी जेवलं पण आणि काहीच नाही, आपलं उठलो नाही आलं की फोन तसं निघून आलो भाऊ बहिण कामाला. काय झालं भाऊ बहिणींनो, आता गहू त्याची नीट कर केलं तर बरं का गहू, पण काय झालं ते अजून तिकडं नाही, आज तिकडं अजून ते ठेवलं ना गहू अजून तिथं ठेवलं ना दळा दळायला दळ असताना भाऊ बहिणींनो. मग काय आपल्या कच्च्या कोंब चपात्या चपात्या तरी मस्तपैकी केल्या असत्या चपात्या कच्च्या बश्या आणि चटणीवर आणल्या असत्या भाऊ बहिणींनो. तर मालक तर आपल्याला काय दररोज द्यायचं का जेवायला, काल दिलं म्हणून ते ते झालं ना आज काय भाऊ बहिणी आज बी देतील बरं, तसं नाही काय, पण आपल्याला लाज लाज वाटलं पाहिजे आपल्याला भाऊ बहिणीनं. आपण त्या कामाला यायचं, त्यांच्या जेवा जायचं. आणि असं एखाद्या दिवस ना भाऊ बहिणीनं, माझं तुम्हाला माहीतच आहे, दररोज कामाला असलो का नाही दररोज मग त्यां त्यांचा डबा खायचा, कोणाचा त्या मालकांचा डबा खायचा भाऊ बहिणींनो, असं आहे. नुसतं घामान मागाशी पाऊस आलता भाऊ बहिणींनो, पाऊस झाला मागाशी लय. आता म्हणलं का आता काय होतंय उरकतंय का नाही काय म्हणलं पावसात असल्या तर तो थोडं काम राहिलं भाऊ बहिणींनो बरं का बघा टाकीचं. आता पर्यंतच्याला काय कसं आहे का ना भाऊ बहिणींनो, काय कसं काय कच जस्ट तिकडं आत नेऊन टाकायची. हे एक दोन तीन ते तीन खोल्या आहेत भावा बहिणींनो, त्यात नेऊन टाकायची कच पर परतच्याला. आता वाटलं तर बारा भावा बहिणींनो, एकाला साडे एकला जेवायला सुट्टी असते आमची. बघू आता कसं होतंय. अजून आता तेवढं टाकीचं झालं ना भावा बहिणींनो काम, लगेच कुठला आतला तुकडा कुठला घ्यायचा काय माहिती. चला असो, परतच्याला आत नेऊन टाकावं लागेल कच. आणि तो का ते का डपू टाकला विटाचा भावा बहिणींनो, नाही पुन्हा टाकला ते डपू. काल का झालं ते ट्रॅक्टर आलता, पण ट्रॅक्टर ते तिकडं राहुलाच चिक उभं रान असताना बा भावा बहिणींनो, त्या रानात त्याने रोपं लावलं, डाळिंबाचे रोपं लावल्या त्या, त्याच्यामुळं उभं उभं राहणे असलं का ना भावा बहिणींनो, मग ते होत काय होतं भाऊ बहिणींनो, रवतं रवतं टायली रवती ट्रॅक्टर काय बी असू भाऊ भाऊ बहिणींनो, ट्रॅक्टर टायली रवते भाऊ बहिणी. तो का तो का झाड तो का तो का जा बारक बारक दिसतंय का लोकांचा रोप आहे ते डा डाळिंबचे भाऊ बहिणींनो. चला भाऊ बहिणींनो, आता थोडं आता मी बी लय भिजलोय मागाशी, लय अंग वल वल झालंय. चला भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये, नक्कीच सपोर्ट करा बा भाऊ बहिणींनो. काल व्हिडिओ टाकला राव कोण सकाळ काल व्हिडिओ बघितला ना माझा भावा बहिणींनो. आता मला आता तुम्ही आता समजा मा आता आई वडिलाच्या माघारी भाऊ बहिणी तुमचा सपोर्ट सपोर्ट मला आहे आणि असं राहू द्या. चला मग भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये, बाय बाय.
झालं त्याच्यामुळे त्यांना पटापटा उरकते.